प्रभाग क्रमांक तीनमध्ये.
अपक्ष उमेदवार जयश्री सुभाष जाधव यांच्या प्रचाराला वाढता पाठिंबा मिळत असून मतदारांकडून त्यांच्या नेतृत्वावर दृढ विश्वास व्यक्त केला जात आहे. प्रभागाचे विकासकाम, नागरिकांना वेळोवेळी दिलेले सहकार्य आणि खंबीर स्वभावामुळे जयश्री जाधव यांच्याबद्दल मतदार सकारात्मक भूमिका घेत आहेत. प्रचारादरम्यान मतदारांनी व्यक्त केले की प्रभागाची कामे करण्याची ताकद आणि धडाडी जयश्री मॅडममध्ये आहे, त्यामुळे या निवडणुकीत आमचा निर्धार पक्का आहे. नागरिकांनी सांगितले की घराघरातील निवडणूक निशाणी सिलिंग फॅन आता त्यांच्या निर्धाराचे प्रतीक बनले असून यावेळी जयश्री जाधव यांना भक्कम पाठिंबा देण्याचा निर्णय मतदारांनी घेतल्याचे दिसत आहे. प्रभागातील तरुण महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिकांकडूनही त्यांना चांगला प्रतिसाद मिळत असून आगामी निवडणुकीत त्यांचे मताधिक्य वाढेल असा अंदाज आतापासूनच व्यक्त केला जात आहे.